हाय, हॅलो, नमस्कार. मी निघले होते क्लासमधून घरी. इकडे आले ते कांचनवाडीला, तिकडून घरी चालले होते. तर तुम्ही म्हणशाल इकडे दोन दोन ठिकाणी क्लास लावते. मी क्लास मेन इथंच लावलेला आहे घराजवळ आणि प्रॅक्टिससाठी ते एक फ्रेंड सर्कलमधलेच आहे, नातेवाईकच समजा, त्यांच्याकडे गेले ते मी त्या वहिनीकडे. तर त्याला आता घरी आले ते घरी खूप पसारा पडलेला होता, नळाला पाणी पण येणार होतं, असा काही पसारा पडलेला होता. मोटर वगैरे लावून ठेवलेली होती सम्यकने. मी घरी नव्हते तर मम्मीने येऊन दिवे लावले होते. मी पण त्या आणलेल्या, पण त्या पाण्यात भिजू घालायच्या राहिल्या होत्या खरेदी. Trishaचा बर्थडे होता, तो पण राहिलेला आहे. हे पण तिच्या मामाने हे एडिटिंग केलेले व्हिडिओ होते ना, ते पण पाठवले होते मला, मी स्टेटसला ठेवले होते. तर असं तर तिची खरेदी बघा. हा एक ड्रेस घेतला होता तिला येलो कलरचा. सध्या ते लगेच वापरायचे हे त्याने हा एक घेतला होता रेड कलरचा. असा काही ड्रेस घेतले होते तिला दोन, जसं होईल तसं घेतलं होतं. मला पण साडी घेतली होती. साडी छान होती, यांना आवडली होती. बॉर्डरची डिझाईन पण छान होती. तर पोरी Trishaचा बर्थडे होता ना आज, आजच शूट करते. तो रात्रीचा क्लिप होता, तो आदल्या दिवशीच होता 18 तारखेचा, हा 19 तारखेचा व्हिडिओ आहे. तर इथं त्रिशा खेळत होती बाहेर, तिला सवय आहे. तर तिचे काका आणि काकी आले ते तिला बर्थडे विश करायला, दुपारीच येऊन गेले. तिची बहीण पण आहे समजा, चुलत बहीण, माझी पुतणी, ती पण थांबली होती दिवसभर, थांबते म्हणे मी. हे पीस आहे त्यातली डिझाईन वगैरे. तर असं अजून काय मी ते दाखवत होते. इथं उठणं दिवाळीची जी जी खरेदी केली ती ती. तर चिवडा वगैरे ते पण करायचं होतं. अर्धा किलो गुलाबजामुनचं पॅकेट आणलं होतं.
मम्मीला का बरं वाटतं काय माहिती असं की उठलं की लगेच करायला जावं, पैसे घातले त्याच्यात हे पार्लरच्या क्लासमध्ये. तर पार्लरच्या क्लासमध्ये मला जसं होईल तसं मॅनेज करावं लागतं. तुम्ही आता बघितलंच की पसारा किती पडलेला आहे घरात. आता तिला ते हे पण सांगू शकत नाही ना मी की इकडे येऊन आवर म्हणून, हे पण करणं ते पण करतं. इथं तेल बॅग, लिंबाचं लोणचं, मोती साबण वगैरे सगळं आणलं होतं. पोह्यांचं हे मक्याचं पोहे ते वगैरे सगळं होतं. सगळं आवरून घ्यावं म्हटलं. आता हे जे तिच्या त्रिशाचा काका काकूनी आणलं होतं हे तिला गिफ्ट म्हणून डॉक्टर सेट. अजून बरंच काही, अजून एक होतं, हे एक होतं. एवढं काही आणलं होतं त्यांनी, सफरचंद वगैरे, सोनपापडी, हे ते बरंच आणलं होतं. तिथं चालू होतं आमच्या गप्पा मारत मारत दाखवणं. म्हटलं वाईस ओव्हर दे नाही, त्यामुळं मी काही एवढी बोलली नाही. आणि हे पण एक आहे, त्रिशाला पण एक हे शिवलं होतं मी. त्रिशाला नाही, सॉरी, त्या पुतणीला घालता का नाही काय माहिती, छान शिवलं म्हणे लुगडं नऊवारी, मस्त आलं होतं शिवण्यात. शिवायचं असेल कोणाला तर शिवून भेटेल, प्रत्येक लहान ते मोठ्या मुलींपर्यंत खूप छान आहे. इथं कांदे पण आणले होते शेतातून, खूप मोठाले, खायला जर कापला तर तो अर्धा तासच पडतो. आणि इथं पंत्या पण दाखवायच्या राहिल्या होत्या, पंत्याच्या मस्त अशा आणल्या होत्या. हे एकच भोळका घेतला, त्यात मेणबत्ती लावलेली होती. तर असं काही खरेदी केली होती आम्ही दिवाळीची. तर इथं पोरांचं चालू होतं खेळणं वगैरे. ती बघा पुतणी माझी रिशिता आणि Trisha खेळत फोन बघत बसलेला आहे. आणि तिथं बर्थडेची काही संध्याकाळचं मला काही दाखवता नाही आलं, कारण की फोन धरायला पण कोण नव्हतं, कोणाला बोलवलंच नव्हतं म्हणा, पण तेच आवरण्यात फराळाचं दोन्ही एकच झालं. चालली ही दोघांची मस्ती खेळता. तिथं पसारा पण हे बघा चिवड्याचं सगळं घरात एकच सिंगल रूम असल्यामुळे ना खूप असं अडचण होते खूप.
म्हणजे त्याला सांगण्यातच हे नाही, एवढं हे चालू आहे. आणि हां, ते मम्मीचं म्हणत होते, मी मम्मीचं चालू होतं की असं नको तसं, तसं नको, असं करायलाच पाहिजे, मग पसारा पडतो. तिला बोलणाऱ्याला काही वाटत नाही, ते करणाऱ्याला कसं काय काय करावं लागतं हे करणाऱ्यालाच माहिती राहतं. इथं बर्थडे केक झालता, इथं जेवण वगैरे चालू आहे आमचे. Trisha पण जेवती, तिचा लुक कसा दिसतोय ते पण सांगा. उशीर झाला जेवायला, त्यांना बसवलं मी. तर इथं तिथं डेकोरेशन वगैरे असं केलं होतं. कसं वाटलं नक्की सांगा. तर असं काही आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.